देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
विधानसभेच्या निवडणुका संपल्या की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील आणि त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आरक्षण नाही अशी असणारी परिस्थिती. इथे जसं सुप्रीम कोर्टाने ओबीसीचं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका काढल्यात, ओबीसीने एक लक्षात घेतलं पाहिजे की विधानसभेनंतर शिक्षणातल्या आणि नोकरीतल्या सुद्धा आरक्षण जाणार आहे हे लक्षात घ्या. शरद पवारांनी असं म्हटलंय की दोनशे आमदार आम्ही निवडून आणू. मागच्या लोकसभेमध्ये एकही ओबीसी खासदार निवडून आला नाही अशी परिस्थिती आहे. उमेदवारीच दिली नाही तर निवडून कुठं येणार? उमेदवारी दिली असती तर एखादा निवडून आला असता. उद्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा तेच होणार. उमेदवारीच द्यायची नाही. विधानसभेमधला ओबीसीचा आवाज दाबायचा अशी असणारी परिस्थिती. आणि म्हणून ओबीसीनी सावध राहणं हा त्याच्यातला महत्वाचा हा खेळ लक्षात घेता वंचित बहुजन आघाडी ओबीसींच्या बाजूने आहे. नव्हे तर आत ओबीसींचा लढा हा वंचित बहुजन आघाडी आज लढते हे असताना लक्षात.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.